नमस्कार सर्वांना. तर आज आम्ही शॉर्ट्ससाठी रेडी झालेलो आहे आणि आता आम्ही चाललो आहे आमच्या टेरेसवरती शॉर्ट्स काढायला. तर तुम्हाला दिसेलच आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही कसं शॉर्ट्स काढतो, कसं रेडी होतो ते. आणि तरी परत बघत राहत असं आम्ही आमचं वरचं टेरेसवरचा व्ह्यू पण दाखवतो तुम्हाला कसं आहे काय आहे. ओके, चलो आम्ही चाललो आता टेरेसवरती. आलोय आता आम्ही वरती टेरेसवर.
बघा आता हा आमचा टेरेसवरून व्ह्यू किती सुंदर दिसतो. एकदम हिरवगार झालंय आता पावसामुळे आणि आज आभाळसुद्धा आलंय, तर खूप छान वाटते, फ्रेश वाटते. आणि पण वारं खूप सुटलं आज. तर बघू आम्ही कसे शॉर्ट्स काढता येतात आता आम्हाला इतक्या वाऱ्यामध्ये. तसं तुम्हाला दाखवूच पुढे कंटिन्यू.
हाय नगर जामखेड रोड. प्रतीक्षा आता सेट करते कॅमेरा शॉर्टसाठी, तोपर्यंत तुम्हाला अजून बाकीचा व्ह्यू दाखवते. ती पहा आमची विहीर आहे तिथे. इकडे मंदिर आहे आमचं.
नमस्कार सर्वांना.
नमस्कार सर्वांना.
आज आम्ही दोघी जणी जावा रेडी झालेलो आहे शॉर्ट व्हिडिओसाठी. तर आम्ही दोघींनी सेम साड्या वेअर केलेल्या आहे.
हां, पण आम्ही फक्त साड्या सेम नाही घालत, तर आमचे विचार सुद्धा सेम आहेत. म्हणूनच आमच्यामधलं प्रेम हे टिकून आहे.
कधी कधी होतं बरं का पण.
नाही नाही, कधी कधी नाही, हा नेहमीच होत असतं.
पण ठीक आहे, जिथं भांडण तिथंच प्रेम.
बरोबर. पण आता बोल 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 तू.
पण आता आम्ही शॉर्ट व्हिडिओ काढायला आलोय, पण एवढं वारं सुटले आम्हाला व्हिडिओज काढता येऊ नाही राहिले. सकाळीपासून खूप वारं येते, नुसतं वारं. आम्ही असा ट्रायपॉड सेट करतो आणि व्हिडिओ शूट करायला लागतो की लगेच वारं सुटते.
आणि आमचे सर्व केस वगैरे सर्व खराब होऊन जातं. मग
झालंय का शांत वारं आता?
वाटतंय, पण काढायला गेलो की लगेच सुरुवात होणार आहे त्याला. बघा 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 किती वारं सुटलंय.
आता वारं थोडंसं स्टॉप झालं होतं तेव्हा आम्ही एक रील शूट करून घेतली आहे. तर बघा तुम्हाला कसं वाटते ते सांगा आम्हाला कमेंटमध्ये आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.